श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता येत्या सहा मेला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीनिमित्त तीस एप्रिलपासून सप्ताह हा सुरू होणार आहे आणि या सात दिवसांच्या सप्ताहामध्ये आपल्याला सर्वांना गुरुचरित्राचं पारायण हे जरूर करायचं आहे. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये चोवीस तास प्रहर सेवा होत असते आणि अखंड नामजपयज्ञ हा सप्ताह असल्याने स्वामींच्या केंद्रात चोवीस तास स्वामींची सेवाही होत असते. या सप्ताहानिमित्त स्वामींच्या या सेवेमध्ये एक मिनिटभर सुद्धा खंड हा पडत नाही. स्वामी पुण्यतिथीनिमित्त केंद्रामध्ये प्रहर सेवाही होत असते. ही प्रहर सेवा संपूर्ण चोवीस तास सातही दिवस खंड न पडता सुरू असते. प्रहर सेवा ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी सेवा आहे. या सात दिवसांमध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये वेगवेगळ्या सेवा या होत असतात. तर तुम्हाला सुद्धा ज्या सेवा करायला शक्य होतील त्या सेवा तुम्ही केंद्रामध्ये जाऊन नक्की करा. यामध्ये महत्त्वाची सेवा आहे ती प्रहर सेवा. या प्रहर सेवेमध्ये तुम्ही तुमचा सहभाग हा नक्की नोंदवा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की ज्यांना गुरुचरित्राचं पारायण हे स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त करायला जमणार नाही त्यांनी स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त कोणती पाच मिनिटांची सेवाही करायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. बऱ्याच जणांना गुरुचरित्राचं पारायण हे करायचं असतं, पण वेळेमुळे, जॉबमुळे किंवा संसारिक काही अडचणीमुळे किंवा घरामध्ये लहान मुलं बाळ असल्यामुळे आणि तसंच गुरुचरित्राचे नियम पाळणं हे त्यांना शक्य होत नसल्यामुळे गुरुचरित्राचं पारायण हे काही त्यांना करता येत नाही. मग अशा वेळेस स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त या सात दिवसांमध्ये त्यांनी पाच मिनिटांची अशी कोणती प्रभावी सेवाही करायची आहे जेणेकरून त्यांना संपूर्ण गुरुचरित्र वाचनाचं फळ हे मिळेल आणि या सातही दिवसांमध्ये केलेल्या या सेवेमुळे त्यांना स्वामी समर्थ महाराजांची कृपाही प्राप्त होईल आणि त्यांच्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होऊन माता लक्ष्मी ही अखंड वास करेल. त्यांच्या घरात सुखसमृद्धी, शांतता, प्रेम, एकोपा हे नांदेल. तर ती सेवा कोणती आहे हेच आपण आज बघणार आहोत. तसं तर स्वामींची सेवा ही आपल्याला अगदी नित्य नियमाने रोज करायची असते, पण स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त या सात दिवसांमध्ये ज्यांना इतर वेळेस सेवा करायला वेळ मिळत नाही त्यांनी या सात दिवसांमध्ये स्वामींची सेवाही नक्कीच करायची आहे. स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त केलेल्या या सात दिवसांच्या सेवेचे फळ हे आपल्याला अनंत पटीने मिळत असतं. याची प्रचिती, या सेवेची प्रचिती आपल्याला स्वामी समर्थ महाराज देतच असतात आणि स्वामींची आपण जी काही सेवा करतो ती कधीच वाया जात नाही. तसं तर आपण सर्वांनी स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण हे केलंच पाहिजे. पण प्रत्येकालाच गुरुचरित्राचं पारायण करणं हे काही शक्य होत नाही. वेळेमुळे, जॉबमुळे किंवा इतर काही सांसारिक अडचणींमुळे गुरुचरित्राचं पारायण करणं प्रत्येकालाच जमत नाही. मग ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नाही त्यांनी स्वामी समर्थ महाराजांची ही अगदी पाच मिनिटांची सेवा करायची आहे. मग ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकतात, पण फक्त रोज एकच वेळ ठरवून आपल्याला ही सेवा करायची आहे. मग ही सेवा जर तुम्ही पहिल्या दिवशी सकाळी सुरू केली तर तुम्हाला ती सकाळीच करायची आहे आणि जर संध्याकाळी सुरू केली तर ती संध्याकाळीच करायची आहे. तीस एप्रिल ते सहा मे या सात दिवसांमध्ये ही सेवा आपल्याला करायची आहे. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे ती वेळ सोडून आपल्याला इतर ज्या वेळेस तुम्हाला सेवा करायला जमत असेल त्यावेळेला सेवा करायची आहे. बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे आणि म्हणूनच या वेळेत आपल्याला कुठलीही स्वामी समर्थ महाराजांची, दत्त महाराजांची सेवाही करायची नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. या सेवेला फक्त मोजून पाच मिनिटच हे आपल्याला लागणार आहेत, म्हणून या सेवेला जास्त वेळ देण्याची सुद्धा काही गरज नाही. स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण जर ही पाच मिनिटांची सेवा केली तर आपल्याला एखाद्या समस्येमधून बाहेर पडण्याचा मार्ग हा नक्कीच सापडेल. ज्याप्रमाणे गुरुचरित्राचं वाचन केल्यानंतर आपल्याला मानसिक शांतता मिळते त्याचप्रमाणे आपल्याला ही सेवा केल्याने सुद्धा मानसिक शांतताही मिळणार आहे आणि आपल्या घरातलं वातावरण हे जे काही नकारात्मक असेल ते निघून जाईल आणि सकारात्मक वातावरण हे आपल्या घरामध्ये तयार होईल. तसंच आपल्या घरात जर कुठला वास्तुदोष असेल तर तो सुद्धा या सेवेमुळे नक्कीच निघून जाईल. तर आपल्याला नक्की स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त कोणती पाच मिनिटांची सेवा करायची आहे तर या सेवेमध्ये आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची आरती ही तीस एप्रिल ते सहा मे या सात दिवसांमध्ये रोज न चुकता करायची आहे. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो हा आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतोच आणि म्हणूनच देवघरासमोर बसून स्वामींच्या फोटोसमोर बसून आपल्याला या सात दिवसांमध्ये स्वामींची आरती रोज न चुकता करायची आहे. मग स्वामी समर्थ महाराजांची ही आरती तुम्ही सकाळी सुद्धा करू शकतात किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकतात. तुम्हाला सकाळी आरती करायला वेळ मिळत असेल तर तुम्ही सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी जर वेळ मिळत असेल तर संध्याकाळी करू शकतात. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही या दोन्ही वेळेस स्वामी समर्थ महाराजांची या सातही दिवसांमध्ये आरती करू शकतो तर तुम्ही दोन्ही वेळेस स्वामी समर्थ महाराजांची आरती केली तरीसुद्धा चालेल. तीस एप्रिल ते सहा मे या सात दिवसांमध्ये आपल्या घरातील सर्वांनी मिळून स्वामी समर्थ महाराजांची आरती आपल्याला या सात दिवसांमध्ये रोज न चुकता करायची आहे. आणि आपण स्वामी समर्थ महाराजांची आरती जेव्हा करू तेव्हा आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना या सातही दिवसांमध्ये नैवेद्य हा दाखवायचा आहे. तर हा नैवेद्य काय दाखवायचा आहे तर आपण आपल्या घरामध्ये जो काही स्वयंपाक हा बनवला असेल त्या स्वयंपाकाचाच नैवेद्य आपल्याला, त्या पदार्थांचा नैवेद्य आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना आरती करण्यापूर्वी दाखवायचा आहे. आणि मग त्यानंतर आपल्या घरातील सर्व सदस्यांनी मिळून स्वामी समर्थ महाराजांची आरती आपल्याला करायची आहे. फक्त हा नैवेद्य शुद्ध शाकाहारी असला पाहिजे, मांसाहारी नैवेद्य चुकूनही दाखवू नका. आणि शक्य झाल्यास या सात दिवसांमध्ये मांसाहार हा सुद्धा तुमच्या घरामध्ये चुकूनही करू नका. आणि जर तुम्हाला नैवेद्य दाखवणं शक्य नसेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये स्वामींच्या सकाळची आणि संध्याकाळची अशा दोन्ही आरत्या दिलेल्या आहेत, तर त्या पुस्तकामध्ये बघून तुम्ही स्वामींची आरतीही करायची आहे. आणि जर तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही यु-, मोबाईलवर यूट्यूबला लावून स्वामी समर्थ महाराजांची आरती करू शकतात. त्याचप्रमाणे आपली दुसरी सेवा आहे ती सुद्धा अगदी पाच मिनिटांची सेवा आहे. ती सेवा म्हणजेच श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप. स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त या सात दिवसांमध्ये आपल्याला रोज एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. या सेवेला सुद्धा पाच मिनिटं हे लागत असतात. हा जप करताना आपल्याला कुठलीही घाई गडबड करायची नाहीये. पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने आणि शांतपणाने आणि पूर्ण मन लावून आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या षडाक्षरी मंत्राचा जप हा एकशे आठ वेळा एक माळी करायचा आहे. ही सेवा सुद्धा तुम्हाला ज्या वेळेला शक्य होईल त्यावेळेला तुम्ही करू शकता. फक्त ही सेवा करताना सर्वात आधी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर आपल्या देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जपाला सुरुवात करायची आहे. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कराल तेव्हा तुमच्या मनामध्ये, डोक्यामध्ये इतर कुठलेही विचार हे येऊ देऊ नका. यावेळेस फक्त तुम्हाला तुमचं मन शांत ठेवून फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या या मंत्राचा जप करायचा आहे आणि स्वामी समर्थ महाराजांची मूर्तीही आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपल्याला जप करायचा आहे. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त तिसरी अगदी महत्त्वाची आणि साधी सोपी सेवा आहे ती म्हणजेच एकश्लोकी गुरुचरित्र याचं रोज नित्यनियमाने या सात दिवसांमध्ये पठण करणं होय. गुरुचरित्राचं पारायण ज्यांना करणं शक्य होत नाही, तसंच संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करणंसुद्धा शक्य होत नाही किंवा इतर कुठलीही सेवा करणं या सात दिवसांमध्ये शक्य होत नाही, तर त्यांनी या एकश्लोकी गुरुचरित्राचं पठण हे या सात दिवसांमध्ये रोज करायचं आहे. आणि जर तुम्हाला हे एकश्लोकी गुरुचरित्र पठण करणंसुद्धा जमत नसेल तर तुम्ही ते मोबाईलवर लावून देऊन श्रवणसुद्धा करू शकता. तितकेच पुण्य तुम्हाला हे श्रवण केल्याने सुद्धा मिळणार आहे. तर हे एकश्लोकी गुरुचरित्र असं आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लुवाडीची ये संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा, असे हे एकश्लोकी गुरुचरित्र आहे. तर या एकश्लोकी गुरुचरित्राचे पठण आणि श्रवण या सात दिवसांमध्ये आपल्याला करायचे आहे. हे एकश्लोकी गुरुचरित्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईल, तर तिथे बघून तुम्ही हे एकश्लोकी गुरुचरित्र पठण करू शकतात. हे जे एकश्लोकी गुरुचरित्र आहे ते तुम्हाला रोज अकरा वेळा या सात दिवसांमध्ये पठण करायचे आहे. सकाळी जमेल तर सकाळी करा, नाही तर संध्याकाळी केलं तरीसुद्धा चालेल, पण रोज अकरा वेळा या सात दिवसांमध्ये जरूर पठण करा. देवघरासमोर दिवा प्रज्वलित करून आणि धूपदीप लावून या श्लोकाचे अकरा वेळा तुम्हाला पठण करायचे आहे. या श्लोकाचे पठण केल्याने तुमच्या जी काही अति कठीणात कठीण जी काही समस्या असेल ती नक्कीच दूर होईल. त्या संकटातून, त्या समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग हा तुम्हाला नक्कीच मिळेल. या सात दिवसांमध्ये स्वामींची तुम्ही जी काही सेवा कराल त्या सेवा केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनामध्ये तुमची जी काही इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल ती इच्छित मनोकामना तुम्हाला सेवा केल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना हात जोडून रोज सांगायची आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमची ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल. आणि ही सेवा आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. लहान मुलं असले तरीसुद्धा ही सेवा करू शकतात. या सेवा केल्याने तुमच्या आयुष्यातील संकट, दुःख, दारिद्र्य हे नक्कीच दूर होईल. तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती निघून जाईल आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तर याप्रमाणे तुम्ही सुद्धा या सेवा नक्की करून बघा. या सेवा केल्याने बऱ्याच जणांना छान अनुभव सुद्धा आलेले आहेत, तसेच ते तुम्हाला सुद्धा येतील. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्यांना गुरुचरित्राचं पारायण स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त करणं शक्य नाही त्यांनी पाच मिनिटांची कोणती सेवा करायची आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. ज्याप्रमाणे इतरांना या सेवेचा अनुभव आलेला आहे तसाच तो तुम्हाला सुद्धा येईल. स्वामी समर्थ महाराज हे कोणालाही रिकाम्या हाताने कधीच पाठवत नाहीत. आपण स्वामींची जी सेवा करतोय त्याचे फळ हे स्वामी समर्थ महाराज आपल्याला योग्य वेळ आल्यावर नक्कीच देतात आणि आपल्यासाठी जे योग्य आहे तेच आपल्याला देतात. म्हणून तुम्ही सुद्धा ही सेवा नक्की करा. या तीनही सेवांपैकी तुम्हाला जी सेवा करायला जमत असेल ती तुम्ही नक्कीच करा आणि तीनही सेवा जरी कराल तरी सुद्धा अतिशय उत्तम. आणि आता या छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.